नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी पुन्हा एकदा गावाला आले. मी मागच्या वेळेला भुईमुग लावला होता, भुईमुग, तर <laughs> त्याचं पीक आलंय. आश्चर्य असं आहे की पहिल्यांदाच मी कोणती गोष्ट शेतात लावली आणि ती आली आहे. तर त्याच्यासाठी मी क्रॉस चेक करायला आले. तर इथे आहे आमचं भुईमुगाचं शेत आणि इकडे मागे आहे कांद्याचं शेत. काय म्हणते साई?
मी सगळी झाडं लावलीत ना, ती बघ फुलांची किती सगळी जगलेली आहेत बघ.
त्याला पाणी घालायला लागतं आणि आजी पाणी घालते, त्यामुळे ते आलेत.
नाही नाही नाही, माझा हातगुण छान आहे, माझा हातगुण छान आहे.
उगाच काही बोलू नको, माझी आजीची कृपा आहे सगळं.
अजिबात नाही.
आजीने पाणी वगैरे घातलंय.
मी झाडं करते आणि इथं आणून लावते, गप्प बस.
<coughs> मग फक्त त्याची निगा राखावी लागते, ती आजी राखते ना.
मग निघा, मी तिथे जगवते ना, मी जगवते तिथे.
हा, माझी आजी सगळं करते.
हा
हे लोक काय नाही, ही आणि काकी फक्त येतात, झाडं लावतात, बघतात, फोटो काढतात, जातात.
हा, अजिबात नाही. चल.
<laughs> सगळं माझी आजी करते.
हा
काय ग, काय करतेस? ए, नेट नेटसाठी इथं आलेस? मला वाटलं इथं हळद काढ.
छे, नेट नाही, मी आले भाजी कांदे बघायला, कांदे बघायला.
मग
आणि थांब, उडी मारू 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 उडी.
मार मार, पडलीस. <laughs> इथे शेतामध्ये गवत खूप झालंय, तर तेच आता आम्ही जाळणार आहोत. तर ते वणवा लागू नये म्हणून मी इथे ठाला घेतलाय. म्हणजे आग लावली की ती विजवायची, आग लावली की विजवायची, असं आम्ही करणार आहोत. इकडे बाबा सगळी तयारी करतायत वणवा लावायची.
वनवा लावत नाही आम्ही.
गवत जाळताय ना,
ते गवत जाळतो म्हणजे वनवा नाही लावायचा.
रिंगण काढणे म्हणतात त्याला.
रिंगण काढणे, रिंगण
काय बोलतात,
रिंगण काढणे.
काढणे.
रिंगण काढतायत आता हे लोक.
हे जन्माला धोका आहे ना. ना आलं ते चांगले काढले, चांगले होत, पण आत येऊ शकतो ना.
अशी झाड अशी झाडं लावली तिथे. हे आंब्याचं कलम आहे, हे पेरूचं झाड आहे. तर अशी छोटी छोटी झाडं लावलेत. तर जर चुकून वणवा वगैरे आला तर ह्या झाडांना खूप सारा धोका आहे, म्हणून आता हे लोक रिंगण काढतायत. अशी आग लावायची आणि मग नंतर ती विजवायची
ती बघ आत आली, बघ ते बघ ते बघ. आत टाकायचं, असं आत टाकायचं.
असं.
हा.
तर आता असं सगळं आम्ही इथे छोटीशी आग लावले आणि ह्याच्याने आता आम्ही ती विजवणार. हा, बाबांनी काका बाहेरून विजवतायत आणि मी आतमध्ये थांबले कुंपणाच्या.
त्यांनी इथे आग लावली आणि आजीची फाटी ठेवली तिथे. आजीची जर फाटी जळाली असती ना तर आज काय बाबांचं खरं नव्हतं. आजीची फाटी जळाली असती तर.
अजून आपला इथं गाव बंद केला असता.
हा एवढा सारा कढीपत्ता झाला इथे, तो मी आता घरी नेणार आहे चिपळूणला. खूप आहे कढीपत्ता आहे बघा, हे सगळा कढीपत्ता आहे हा. आता मी त्यातला थोडासा चिपळूणला नेणार आणि थोड्याशा शेवग्याच्या शेंगा पण नेईन. हा काढा काढा, ठेव ठेव, पाठवते. शेवग्याची शेंग हा एकच आली.
पण फुलं पडली.
हम्म, फुलांची पण भाजी करतात ना. आता इथे बाबा शेवग्याच्या शेंगा काढतायत. शेवग्याच्या शेंगा म्हणजेच ड्रमस्टिक, ह्यांना शेवग्याचे शेंग म्हणतात. त्या डाळीमध्ये टाकून छान लागतात. काय
काय आहे तू वस्तू आहे तो शोध, तुला काय दिसते ती ह्याच्यात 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 तेवढं
ई काय हा नागतोड आहे, कसा आहे बघा तो,
आहे ना.
अगदी झाडासारखा दिसतोय हा.
पान आहे पान ते ह्याच, पण पानासारखं आहे ना.
नाही नागतोड आहे, सेम पान सेम पान. किती छान आहे ना दिसायला हा नागतोडा.
हम्म.
तर आत्ताच आम्ही गावावरून आलो आणि सगळं मी आवरलं, चेंज वगैरे केलं आणि म्हटलं व्हिडिओ एंड करावा. तर असा होता माझा आजचा संपूर्ण दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.